Hello friends, welcome to my channel. आपण विस्तारित मांडणी किंवा विस्तारित रूप यावरच आधारित प्रश्न पाहणार आहोत. पस्तीस या संख्येची विस्तारित मांडणी कोणती? खाली दिलेत पर्याय, त्यातला बघा पस्तीस कसा असतो, तीन पाच. मग ह्याची विस्तारित मांडणी किती होईल? तीस अधिक पाच, पर्याय क्रमांक तीन. बासष्ट हजार सातशे पस्तीस या संख्येचे योग्य विस्तारित रूप खालीलपैकी कोणते? आता बासष्ट हजार पहिल्यांदा बघा किती एकक दशक करा, एकक दशक शतक हजार दश हजार. सहावर किती शून्य पाहिजेत आपल्याला? चार शून्य. या सगळ्यात एक दोन तीन ठिकाणी चार शून्य येते, एकसारखा पर्याय. पुढं बघा दोनवर किती शून्य पाहिजे? तीन शून्य. दोनवर तीन शून्य आहेत इथं, अजून इथं पण दोनवर तीन शून्य आहेत. सातवर किती शून्य पाहिजेत? दोन शून्य पाहिजेत. सातवर दोन शून्य आहेत, दोन शून्य आहेत, पण हे दोन पर्याय येत नाहीत कारण दोनवर ह्यांचे दोन दोन शून्य आहेत, म्हणजे हे दोन दोनशे आहे. मग सातवर दोन शून्य इथं आहे या पर्यायात. मग तीन हे दशकाच्या घरात आहे म्हणून दहा आणि पाच एककाच्या घरात आहे म्हणून पाच. पर्याय क्रमांक चार. पंधरा दशक पंधरा शतक अधिक पंधरा एकक बरो अधिक पंधरा सहस्त्र बरोबर किती? पंधरा दशक म्हणजे किती? पंधरा हे दशक झालं नाही, एकक दशक. एक कोणत्या घरात येतोय? दशकाच्या, म्हणून शून्य. एकक दशक शतक, पंधरा दशक म्हणजे एकशे पन्नास, पंधरा शतक म्हणजे एक हजार पाचशे आणि पंधरा एकक म्हणजे पंधरा आणि पंधरा सहस्त्र म्हणजे पंधरा हजार. एकक दशक शतक हजार दश हजार ह्या सगळ्यांची बेरीज शून्य पाचाशी पाच, सहा पाच आणि एक सहा, पाच आणि एक सहा, पाच आणि एक सहा, एकाशी एक. पर्याय क्रमांक एक, सोळा हजार सहाशे पासष्ट. सात दस सहस्र अधिक आठ शतक बरोबर किती दशक? त्यांनी काय विचारले? सात दश सहस्र म्हणजे किती शून्य सातावर? एकक दशक शतक हजार दश हजार अधिक आठ शतक म्हटले त्यांनी, आठशे शून्य शून्य आठाशे आठ शून्य सात. पण त्यांनी उत्तर आपल्याला काय मागितले? दशकमध्ये मागितले, म्हणून हे दोन शून्य आहेत ते साईडला काढायचे. म्हणजे आठशेमधला एक शून्य काढला, सात हजार ऐंशी उत्तर येते. कारण दशकामध्ये जरी आठ ऐंशी दशक म्हटलं तरी एक शून्य येणार, शतकाच्या घरातच येते. पर्याय क्रमांक तीन. विस्तारित रूप व संख्या यांच्या एकूण किती जोड्या बरोबर आहेत?
इथं त्यांचे विस्तारित रूप दिले, हे संख्या दिलेत. बघा एकावर किती शून्य आहेत? तीन शून्य, बरोबर आहे. पाचावर दोन शून्य आहेत का? नाही, तीन घर आहेत, दोन घर आहेत, पाचावर एक शून्य दिले, हे म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. मग ब बघा चोपन्न हजार दोनशे एक्केचाळीस, पाचावर चार शून्य आहेत आहेत, चारावर तीन शून्य आहेत आहेत, दोनावर दोन शून्य, एक एककाच्या घरात आहे, चार दशकाच्या घरात आहे, म्हणजे हे पण बरोबर आहे. सहा हजार नऊशे अडुसष्ट, सहावर तीन शून्य आहेत, इथं पण आहेत. नवावर दोन शून्य आहेत, इथं पण आहेत. सहावर एक शून्य आहे दशकाच्या घरात आणि आठ एककाच्या घरात, म्हणून हे पण पर्याय बरोबर आहे. सतरा हजार सहाशे पस्तीस, मग ह्यांनी पाच एककाच्या घरातलं दिले, हे पण बरोबर आहे. तीस तीन दशकाच्या घरातलं आहे तीस, हे पण बरोबर आहे. सहा शतकाच्या घरात आहे, दोन शून्य आहेत, बरोबर आहे. सात हजाराच्या घरात आहेत, तीन शून्य आहेत, हे पण बरोबर आहे. आणि एक दश हजाराच्या घरात आहे, हे चार शून्य आहेत, म्हणून हे पण बरोबर आहे. म्हणजे किती जोड्या बरोबर आलेत? एक, दोन, तीन. पर्याय क्रमांक एक, तीन. पुढचं बघा, पाच लक्ष तीन दशक दोन दश हजार आठ शतक चार एकक या संख्येचे विस्तार विस्तारित रूप कोणते? आता बघा पाच लक्ष, पाच लक्ष संख्या तयार करू आपण. पाच लक्ष, परत दोन दश हजार, हजाराचं घरच दिलं नाही आपल्याला म्हणून शून्य, आठ शतक आठ, परत तीन दशक तीन आणि चार एकक, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष. मग पाचावर किती शून्य पाहिजेत आपल्याला? पाच. दोन तीन पाच, ही पाच ही पाच, तीन पाच पाच ह्याला नाही म्हणून हा कॅन्सल. दोनावर किती शून्य पाहिजे? चार. दोनावर चार शून्य आहेत, दोनावर चार शून्य आहेत, पण हा कॅन्सल झाला आहे. इथं तीन शून्य आहेत म्हणून हा पण कॅन्सल झाला. शून्य नाहीच, शून्य लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरीही चालतो, विस्तारित रूप किंवा स्थानिक किंमतमध्ये. आठावर दोन शून्य, आठावर हा पण कॅन्सल झाला आहे, हा बरोबर आहे, हा पण बरोबर आहे. चाळीस, हा चाळीस इथं आहे आणि पर्याय क्रमांक एक बरोबर येतोय, सॉरी पर्याय क्रमांक चार बरोबर येतोय, एक नाही, कारण चार हा एकटाच दिला आहे आणि म्हणजे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, एक चुकीचा आहे. सरावासाठी प्रश्न सत्याऐंशी या संख्येची विस्तारित मांडणी कोणती? खालील बघा पर्याय, त्याची विस्तारित मांडणी करा. साठ हजार साठ या संख्येची विस्तारित मांडणी खालीलपैकी कोणती पर्याय दिलेत ते पहा सोडवा. कंसात सहा गुणिले शंभर अधिक चार गुणुले शून्य अधिक सात गुणुले हजार. कोणत्याही संख्येला शून्याने गुणले तर त्याचा गुणाकार शून्य येतो, एवढं लक्षात ठेवा. परि प्रश्न क्रमांक चार, आठ दशक अधिक तीन सहस्र अधिक अठरा सुट्टे बरोबर किती? Thank you.